नमस्कार शेतकरी बांधवांनो, ई-पिक पाहणी थांबली असेल तर आता महसूल विभागाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय नेमका काय आहे ते जाणून घेऊया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2025-26 ची मोठी अपडेट आलेली आहे आणि ई-पिक पाहणी नोंदणी प्रक्रियेत सर्व्हरवर येणाऱ्या तांत्रिक अडथळ्यामुळे शेतकऱ्यांना अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे आणि यावर उपाय म्हणून महसूल विभागाने शेतकऱ्यांना सकाळी ऑफलाईन पद्धतीने पीक पाहणी करून रात्री चांगल्या नेटवर्क वेळी नोंदणी पूर्ण करण्याचे आणि डेटा अपलोड करण्याचे आवाहन केलेले आहे. राज्य सरकारच्या महसूल विभागाने खरीप हंगाम 2025-26 साठी ई-पिक पाहणी कार्यक्रम 1 ऑगस्ट पासून सुरू केला आहे. शेतकऱ्यांना DCS e pik pahani version 4.0.0 या मोबाईल ॲपद्वारे पीक नोंदणी करावी लागणार आहे. मात्र सर्व्हरवर येणाऱ्या अतिरिक्त ताणामुळे नोंदणी प्रक्रियेत जास्त वेळ लागत आहे. यामुळे काही शेतकऱ्यांना ॲप नीट काम करत नसल्याचा भ्रम होत आहे. रात्री गावात किंवा शहरात चांगल्या इंटरनेटच्या वेळी नोंदणी पूर्ण करावी. सकाळी शेतात जाऊन ऑफलाईन पद्धतीने पीक पाहणी करावी आणि रात्री पुन्हा चांगल्या नेटवर्कमध्ये ॲपमधील अपलोड बटन दाबून डेटा सेव्ह करावा. तर शेतकरी बांधवांनो, नोंदणीची अंतिम मुदत आता 14 सप्टेंबर पर्यंत आहे आणि तांत्रिक अडचणीसाठी आपण 020 25 71 27 12 या हेल्पलाईनवर आता संपर्क साधू शकता. तसेच ऑफलाईन नोंदणी घेऊन नेटवर्क असलेल्या ठिकाणी ही माहिती अपलोड केली तरी चालेल, असं तहसीलदार बारामती गणेश शिंदे यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट ई-पिक पाहणी सर्वे संदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.